हे बघा मेट्रो ट्रेन कशी चालली आहे. मेट्रो मेट्रो मराठ्याच्या डोक्यावरून मेट्रो गेली, तरी मराठ्याला कुच नाही झालं. चॅनलचा पाडूचा करतील तू.
बिल्डिंग दाखवा, बिल्डिंग दाखवा, मोबाईल मध्ये बसा ना बस बुवा.
त्या मराठ्याच्या जीवावर बिल्डिंग बांधलेले आहेत बघा, मोबाईल मध्ये सुद्धा बसणार.
सगळे बुर्ज उभा केले ते, सगळे बुर्ज
हा हा, मराठे तिकडे त्याच्या आईला दोन पत्रे सुद्धा अं, त्यांना बसायला व्यवस्थित जागा नाही.
हा हा गोठ्यामध्ये राहते ते.
मुंबईला ना- नोकरीला लागून इकडे मुंबईला आले आरक्षण असल्यामुळं.
बघा आता
मराठे मेले ना तसेच पत्रे आहेत कुजून.
मराठ्यामुळे झालं ना, मराठे जर नसते लढले
हा
शेतकरी मेले म्हणा तिकडे, शेतकरी
मागे तर काय होतं?
शेतकरी मेले ना तिकडे तसेच.
करू करू मेले म्हणा.
हा लाईट नाही, पाणी नाही, दंड नाही.
ते फुकटचे नुसते पैसे घेतात आहेत पैसे.
फुकट पैसे घेऊन एवढा बिल्डिंग बांधायला की मोबाईल मध्ये सुद्धा बसणार.
हे बघा, हे मॅडम
किती इन्कम असेल यांना, किती इन्कम असेल यांना.
हा मग
हे बघा,
मॅडमला घ्या, मॅडमला घ्या लाईव्ह मध्ये. मॅडम दोन स्टार होणी.
हे बघा मराठ्याची गर्दी मुंबईमध्ये, फुल गर्दी आहे.
हवा टाईट केली आता सगळ्या.
कुंकून कुंकून निसती गाड्याच गाड्या,
कुणी नुसत्या गाड्याच बघायच्या आणि मज्जा करायची. खोट खोट
गाड्या बघायच्या आणि मजा करायची.
अय, ह्याची गाडी अनभुल्याची गाडी, अनभुल्याची गाडी, अनभुल्याची गाडी, अनभुल्याची गाडी.
खोटं आणि खोटं बोलायचं नाही.
हा बोलायचं.
हा, अनभुल्याचीच आहे.
नातकरचे काय याच लागतंय मुंबईला.
अनभुले आपल्या मागून आला रे ते.